एका बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावायचा आणि नालायकानो तुम्ही त्या शिवसेनेचा मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणून सांगता. असं आहे की रामदास कदम याला मी छमछमदास बामदास कदम म्हणतो.
शिवसेनेच्या भावना व्यक्त करताना आमदार भास्कर जाधव आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री रामदास कदम आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. भास्कर जाधव म्हणाले, रामदास कदम यांच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय. जे शिवसेना प्रमुखांचं नाव घेतात, फोटो लावतात, तेच लोक आता म्हणतात की त्यांचा मेळावा पाकिस्तानमध्ये व्हायला हवा. अशा विधानांनी लाज वाटली पाहिजे, अशी टीका त्यांनी शिंदे गटावर केली.
भाजपाला टीकेशिवाय काही येत नाही, शिंदे गटाकडे तर काही विचारच नाही. त्यामुळं कोणाच्या टीकेकडे किती लक्ष द्यावं हे आता आम्ही शिवसेना नेत्यांनी शिवसैनिकांनी ठरवलं पाहिजे की ज्यांना समाजामध्ये कोणतीही प्रतिष्ठा नाही, ज्यांच्याकडे कोणतेही विचार नाही, जे स्वतः शिवसेना का सोडली म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये सांगत होते, तेच आता त्यांच्या त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. त्यांच्याकडून कुठलाही विचार आम्ही स्वीकारावा, त्यांच्या कुठल्याही टीकेला फार आम्ही गांभीर्यानं घ्यावं किंवा त्यांची टीका ही टीका न समजून मार्गदर्शक आहे असं समजावं, अशा प्रकारची कुवत नसलेली माणसं, अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची योग्यता नसलेली माणसं ही ज्या वेळेला आमच्यावर टीका करतात त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता या टीकेला कवडीची किंमत देत नाही. एका बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं, एका बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावायचा आणि नालायकानो तुम्ही त्या शिवसेनेचा मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणून सांगता. याचा अर्थ ढवळ्याच्या शेजारी पवळा बांधला, गुण नाही पण वाण लागला. भारतीय जनता पार्टीला सकाळ संध्याकाळ पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही, पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा कुठलाही दिवस सुरू होत नाही. एकनाथ शिंदे देखील त्यांच्या कडेला बसलेले असल्यामुळं त्यांना तो गुण लागलाय. शिवसेनेचा मेळावा म्हणजे हिंदुत्वाचा अंगार, शिवसेनेचा मेळावा म्हणजे मराठी माणसाचा हुंकार आणि शिवसेनेचा मेळावा म्हणजे जगाच्या पाठीवर एकच मैदान, एकच नेता, एकच झेंडा आणि एकच विचार, अशा प्रकारचा होणारा मेळावा हा जगाच्या पाठीवर हा शिवतीर्थावर शिवसेनेचा होतो. तो मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणणाऱ्यांची बुद्धी किती घाण पडलेली आहे आणि शिवसेना प्रमुखांचे नाव घेण्याच्या आणि शिवसेना प्रमुखांचा फोटो लावण्याच्या लायकीचे हे लोक कसे नाहीत हा उभा देश पाहतोय. असं आहे की रामदास कदम ह्याला मी छमछमदास बामदास कदम म्हणतो. रामदास कदमच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, कारण इतके वर्ष बाया नाचवून सावली बारमध्ये ज्याला म्हणतात ती गिरी करून ज्यांनी पैसे कमवले त्याचा बार बंद झाल्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. रामदास कदमांसारखा मूर्ख माणूस हा महाराष्ट्रामध्ये नाही. रामदास कदम हा प्रश्न विचारतो की मराठी माणसाकरता पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय केलं? अरे रामदास कदम, दोन हजार नऊ साली तू माझ्या विरोधात निवडणुकीमध्ये पराभूत झालास आणि त्यानंतर उद्धव साहेबांनी तुला विधान परिषदेचा आमदार केला, तो सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून तुला आमदार केला. दोन वेळेला तू मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून आमदार झालास. तू मुंबईकरता काय केलंस हे सांगितलं पाहिजे. त्याऐवजी एका बाजूला आम्ही शिवसेना प्रमुखांचे भक्त म्हणून सांगायचं, आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणायचं आणि त्या शिवसेना प्रमुखांच्यावर असलाद्य टीका करायच्या, अशा पद्धतीचे हे रामदास कदमांसारखे बामदास कदम, छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे ज्याला म्हणतात, त्या गिरी करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या शिवसेनेनं बत्तीस वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याची कुठंतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतज्ञ माणसं आहेत. दुसरी गोष्ट, रामदास कदम हे ज्या शिंदे सेनेचे नेते आहेत, आज हा पक्ष स्थापन होऊन जवळजवळ तीन वर्ष झाली. मला एक असं उदाहरण सांगा की ह्या रामदास कदमला महाराष्ट्रामध्ये कुणीतरी कुठेतरी एखादं भाषण द्यायला, एखादे विचार मांडायला कुणीतरी नेता म्हणून बोलवलंय का? आणि म्हणून अशा मेळाव्यांमध्ये मेळाव्यांमधून भुंकल्याशिवाय रामदास कदमांसारख्या श्वानांना कोणी किंमत देत नाही. असं आहे की रामदास कदमांना मार्गदर्शन कोण करतं याचं तुम्ही नाव घेतलं ते त्यांच्या पिताजी हल्ली कुठे आहेत? ते हल्ली बोलताना दिसत नाहीत आणि म्हणून त्यांचे पिताजी बोलत नाहीत, त्यामुळे ते दुसऱ्याकडून बोलायला लावतायत. कारण त्यांचे पिताजी देखील हेच विचारत होते की इतके वर्षामध्ये मराठी माणसाकरता शिवसेनेनं काय केलं? तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून किती वर्ष होतात? तुम्ही महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून किती वर्ष होतात? तुम्ही महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून किती वर्ष होतात? अरे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला माणूस मी काय केलं हे सांगू शकत नाही. आणि म्हणून जो बाहेर पडतो त्यांनी उद्धव साहेबांनी काय केलं, शिवसेनेनं काय केलं, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला निश्चितपणे जाण आहे.
जाणीव आहे की मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी माणसाचा सन्मान, मराठी माणसाचा हुंकार आणि मराठी माणसाचा या महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये अधिकार हा प्रस्थापित करण्याचं काम आणि टिकवून ठेवण्याचं काम हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं असल्यामुळं अशा प्रकारची वाह्यात, अशा प्रकारची कामातून गेलेली माणसं, म्हणजे खरं ला सांगायला गेलं तर लूत लागलेली माणसं, लूत लागलेलं म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, लूत लागलेले लोक हे बोलतात, त्यांचं सातत्यानं बोलणं असतं, आम्ही त्यांना कधीही किंमत देत नाही. परंतु तुम्ही विचारलं म्हणून ह्या दोघा तिघांबद्दल या भाषेमध्ये मला बोलावं लागलंय. माझी भाषा त्यांना उत्तम प्रकारची कळेल आणि योग्य वर्मावर बसेल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.